Hi guys, welcome back to my channel. हा डे 2 आहे. डे 1 पहिला तुम्ही बघा. सो फर्स्ट ऑफ ऑल आम्ही सकाळी लवकर निघालो. ठाण्याला जायचं होतं, दुसऱ्या दिवशी शूट होतं माझं आणि त्याच्यासाठी मला रेंटवर लाईट घ्यायची होती. आता लोक बोलतील रेंटवर का, तर मी एकदम असं कंटिन्युअस ऑर्डर नाही घेत शूटच्या, सो म्हणून मी कोणत्या लाईट्स नाही घेतल्यात आणि म्हणून आम्हाला रेंटवर फ्रेंडकडून एका लाईट घ्यायची होती आणि लेन्स पण घ्यायची होती. सो आम्ही ठाण्याला गेलो आणि मला सकाळपासून खूप जास्त बरं नाही वाटत होतं, त्यामुळे आईने टँग बनवून दिलेलं. मला खूप वीकनेस आलेला, पण आपण काय दुसरं ऑप्शन नव्हतं, कारण दुसऱ्या दिवशी शूट असल्यामुळे मला आदल्या दिवशी लाईट घेऊन येणं हे खूप इम्पॉर्टंट होतं. आणि स्वतःचा मूड ठीक करण्यासाठी मी डिसाईड केलं की लाईट आणायला जातो आहे तर H&Mमध्ये पण जाऊ, तिकडच्या मॉलमध्ये. सो तिथे आम्ही गेलो शॉपिंगला आणि मला I want this pink shirt. झालं माझं. हा क्यूट आहे का? हा सेम टू सेम माझ्यासारखा दिसतो. व्हिडिओच्या मध्ये मध्ये करू नको, कारण पिंक क्यूट आहे ना, that's why. मला हा वाला पाहिजे. वाटलेलं थोडीफार शॉपिंग करून ओके होईल, मूड फ्रेश वाटेल, थोडंसं पॅम्परिंग होईल, पण असं काहीच नाही झालं. शॉपिंग करत होती पण त्याच्यातलं मला काहीच आवडलं नाही. एवढे सारे कपडे सिलेक्ट केले, त्याच्यातले 2-3 कपडे आवडले. सो ते करून झाल्यानंतर मॉलमधून आम्ही गेलो त्या फ्रेंडकडे आणि अराऊंड दुपारचे 3, 3:30 झालेले, 3:30 झालेले. त्याच्यानंतर रिटर्न. आणि त्याच्यात लोकांना वाटतं की फोटोशूट करणं हे खूप इझी आहे. म्हणजे फोटोशूट काय असतं, फोटोग्राफर काय असतो की ठीक आहे चल फोटो काढले झाले प्रश्न, संबंध संपला, फोटो काढले म्हणजे झालं सगळं संपलं. आणि फोटो काढणं हे किती इझी असं लोकांना वाटतं, बट त्याच्या पाठचा स्ट्रगल नाही दिसत. आणि काल मला ते दाखवायचं होतं बट पॉसिबल नाही झालं. आणि जो लाईट्सचा जो स्टँड घ्यायला गेलेली तो मी पण घेऊ शकते, पण तो रेग्युलर यूज नाही करणार. परत इथे ठेवायला जागा नाही आहे आपल्याला आणि ते मोठे मोठे असतात सगळे स्टँड.
आणि जे फोटोग्राफर्स किंवा तुम्हाला सुद्धा कळेल, तुम्ही लग्न कधी अटेंड केलं किंवा काही असं फंक्शन अटेंड केलं तर किती मोठे स्टँड लागतात त्याला. सो तिथून आम्ही ते घेतला स्टँड आणि खूप हेवी होता, म्हणजे खूप जास्त हेवी होता. आणि अनफॉर्च्युनेटली तो माझ्या पायाला खूप जास्त लागला आहे आणि आता मी एक्सप्लेन पण करू शकत नाही की तो मला केवढा लागला आहे. आणि म्हणजे ठाण्यापासून ते इथे माझ्या घरी आणण्यापर्यंत आम्ही टू व्हीलरवरून तो स्टँड आणला आणि तो एवढा हेवी होता की सेकंड डे, म्हणजे आता दुसऱ्या दिवशी मी जेव्हा उठली आहे ना, तेव्हा माझे दोन्ही खांदे एवढे दुखतात आणि आज माझं शूट आहे आणि आता मला जायचं आहे शूटला. पण ठीक आहे, तेवढा स्ट्रगल तर ठीक आहे, वरती असतं ते, कारण मला फोटोज बेटर येणं हे इम्पॉर्टंट आहे. की गाडी एका खड्ड्यातून अशी म्हणजे खड्ड्यामध्ये गेली आणि वर आली, तसं स्टँड पण वर उचलला आणि माझ्या थाईसवर जोरात आपटला आणि पूर्ण एवढा एवढा असा पॅच, पूर्ण काळा निळा रेड पिंक काय हवा तो कलर घ्या, असा पूर्ण झाला आहे आणि खूप जास्त पेन होतं आहे. पण आज शूटला जायचं आहे आणि आता अराऊंड मला 1-1.5 तासामध्ये निघायचं. मला सकाळपासून काही असं रेकॉर्डिंग करता आलं नाही, कारण आईसुद्धा घरी नव्हती आणि मला खूप जास्त आता तिथे बघून बोलते, कारण मी जरा असं तेच माइंडमध्ये, काल रात्रभर मी झोपली नाही आहे. अराऊंड 2 का 3 वाजता मी झोपली, कारण थोडंसं नर्वसनेस आहे. शूट असलं की माझं असंच असतं 2-3 दिवस की शूट कसा होईल, हे होईल, ते होईल, जरा थोडंफार टेन्शन असतं. आणि त्या फ्रेंडनी एक लाईट वगैरे देऊन खूप हेल्प केली आणि आता त्या लाईट्स वगैरे मी सगळ्या फ्रेंड्सच्या घरी ठेवल्या आहेत आणि माझ्याकडे आता फक्त कॅमेरा आणि स्टँड वगैरे आहे. सो ते मी आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघा माझ्याकडे काय काय आहे. आणि मी एक्स्ट्रा लेन्स घेतली आहे आणि एक्स्ट्रा बॅटरीसुद्धा घेतली आहे. जुनीवाली बॅटरी खराब झाली, सो नवीन बॅटरी घेतली आणि थोडंफार टेन्शन आलं आहे. असं वाटतं की फोटोशूट काय आहे, ठीक आहे, इझी आहे, पण ते त्याच्या पाठचा स्ट्रगल आहे ना. आणि इवन आता असं वाटत असेल की अरे ठीक आहे, झालं ना आता एवढं, पण परत आज रात्री तो शूट पूर्ण हे करून रेंटवर घेतलेल्या लाईट सगळं लेन्स वगैरे मला उद्या सकाळी रिटर्न जाऊन द्यायचं आहे, परत ठाण्याला द्यायचं आहे. आणि तो स्टँड म्हणजे ते 2 स्टँड आहेत ना, ते एवढे हेवी आहेत आणि प्लस त्याच्यासोबत लाईट्स आहेत.
खूप डेंजर एक्सपिरियन्स होता कालचा, बट ठीक आहे, आता सगळं जाऊ देते. एकदा असं शूट जरा असं कम्फर्टेबल, कारण का तर क्लायंटचा ती मुमेंट किंवा ते फंक्शन हे एकदाच होतं. सो आज बारशाचा शूट आहे, तो क्लायंट आपल्यावर ट्रस्ट ठेवून आपल्याला ती गोष्ट करायला देतो आणि त्यांना म्हणजे जोपर्यंत मी सॅटिस्फाय होत नाही ना त्या फोटोने, तोपर्यंत मी फोटो काढत राहते. सो ठीक आहे, थोडीफार सकाळी उठून प्रॅक्टिस केली, कारण नवीन लेन्स आहेत थोड्या, सो जरा हाताच्या खालून गेलं पाहिजे. थोडं नर्वसनेस तर खूप आहे मला भाई. मला असंच असतं आधी शूट असला की समजून घ्या यार. आता भेटूया आपण शूटची तयारी. आता ऑलमोस्ट मी बॅटरी वगैरे चार्जिंगला लावली आहे आणि खूप भीती वाटते, पण ठीक आहे. I hope so. Shri Swami Samarth, सगळं नीट होईल, स्वामींवर विश्वास आहे. सो भेटूया आपण डायरेक्ट शूट. आता मी निघते रेडी होऊन, तोपर्यंत जोपर्यंत शूट होत नाही ना तोपर्यंत मला झोप नाही लागणार. काल मी रात्री खूप विचार करू, अरे कसा अँगल घेणार, कसं काय असेल, काय असेल, कसं हे असेल. आणि असे शूट मी केलेत, आधी पण केलेत मी असे शूट, बट थोडा नर्वसनेस तर असतोच आपल्याला. सो बघा तुम्ही विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या इंस्टाग्रामला फॉलो नाही केलं असेल तर दी ब्युटी लेन्स म्हणून माझं अकाउंट आहे फोटोशूटचं, म्हणजे असं पॅशन म्हणून शूट करते. सो मला आवडतं फोटो काढायला. पहिला स्वतःचे फोटो काढायला आवडतं, आता दुसऱ्यांचे फोटो काढायला आवडतं आहे. स्वतःचे पण आवडतं, पण तेवढा टाईम नसतो, तेवढा सेटअप घेऊन फिरणं it's not easy. मला पण असं वाटायचं आधी खूप, जेव्हा मी मॉडेल शूट करायची तेव्हा, की ठीक आहे एवढं काय, फोटो काढले लगेच दिले झालं. पण नाही, जेव्हा आपण स्वतः करतो ना तेव्हा कळतं की किती स्ट्रगल असतो. आणि ते फोटोज एडिटिंग करून, आणि माझं असं म्हणणं आहे की ते फोटोज त्याच टायमिंगला जर दिले ना तर हॅप्पी होतात. आणि आज ज्यांचा शूट आहे त्यांचा मी आधी मॅटर्निटी शूट केला आहे, सो ते पण बघा तुम्ही इंस्टाग्रामवर, यूट्यूबवर पण एक व्हिडिओ मी अपलोड केली आहे, सो बघा. आणि म्हणजे जोपर्यंत मी त्या लोकेशनला पोचत नाही ना तोपर्यंत धगधग धगधग धगधग. सो भेटूया आपण हॉलवर गेल्यावर. बाय.
हो, मी लोकेशनला पोचली आणि त्याच्या आधी ही लोकं लाईट घेऊन आलेले आणि थोडी मला हेल्प करत होते लाईट अँड ऑल लावायला. So thank you so much. आणि हसत.
सो या काही क्लिप्स आहेत त्या फंक्शनच्या, सो तुम्ही पुढचा व्हिडिओ बघा आणि रीलसुद्धा मी बनवली आहे, ती माझ्या अकाउंटवर टाकली आहे, ती पण बघा.
फायनली पूर्ण दिवस आमचा झालेला आहे.
मार. असं.
आता आम्ही जाऊन झोपणार आहे.
धावपळ आहे, धावपळ.
मी काम करून आली आहे, मम्मी फिरून आली आमची, हो ना?
नो.
येस. चला.
Bye bye.
Bye.
दिवस संपला पण काम संपलं नव्हतं. सो फोटो पटापट ट्रान्सफर केले आणि रात्रभर बसून एडिट केले. दुसऱ्या दिवशी फोटो द्यायचे होते, that's.
3. आता आम्ही जाणार आहे ठाण्याला. कशाला ठाण्याला जाणार आहे आम्ही? कालच्या शूटचं सगळं सामान द्यायला जाणार आहे. माझा अवतार बघ किती खराब दिसतोय ना. मला हेल्प करायला आला.
सो हा डे 3 आहे आणि सकाळची दुपार झाली आहे, कारण सकाळी एडिटिंग करून त्यांना फोटोज व्हिडिओज अपलोड करून मी निघाली आणि मला तुम्हाला दाखवायचं होतं की कसा स्टँड मी पकडून चाललेली, म्हणून मी साईडला गाडी थांबवून मी हा व्हिडिओ रेकॉर्ड केला. सो तिथे पोचल्यानंतर त्याची लेन्स, लाईट वगैरे, त्याच्यानंतर हे लोक सगळे गेम खेळत बसले आणि आम्हाला यायला उशीर झाला. सो आपण भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आहेच. मजा आली.
बाय.